मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज मुंबई पुणे हायवेवरच्या खालापूर टोल नाक्यावरती अधिकाऱ्यांना दम भरला आणि त्यानंतर मनसे कार्यकर्ते पुन्हा एकदा ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. वाशी टोल नाक्यावरनं मनसे कार्यकर्त्यांनी मोफत गाड्या सोडलेल्या आहेत.
करतात म्हटलं मग आमचा उपयोग काय?
मनसेचे जगदीश खांडेकर वाशी टोल नाक्यावर हजर होते आणि त्यांनी मोफत
तुम्ही सोडा, त्या पैसे अजिबात घेऊ नको.
नाही नाही नाही
गाड्या सोडला आणि ट्रॅफिक मोकळा केलेला आहे.
ते हेवीमुळे जास्त ते थांबलं जातंय.
जाते जाते तुमच्या समोर मी त्या पोराला देखील मी शिव्या घालत होतो.
विषय साहेबांचा नाही, साहेबांना प्रॉब्लेम होत नाही. साहेब व्हीआयपी आहेत, साहेब लोकांसाठी उतरले.
काय साहेबांच्या बोला.
आणि स्वतः जगदीश खांडेकर आपल्यासोबत आहेत.
काय साहेब, जय महाराष्ट्र.
जगदीश खांडेकरजी, राज ठाकरेंना सुद्धा ट्रॅफिक जामचा फटका बसलेला होता. तुम्ही जेव्हा वाशीच्या टोल नाक्याला पोहोचला तिथे काय परिस्थिती होती आणि असा निर्णय तुम्ही का घेतलाय?
तिथे परिस्थिती ही नेहमीचीच अशी असते, परंतु महाराष्ट्राचे भाग्यविधाते आमचे सर्वेसर्वा मनसे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी स्वतः उतरून त्या ठिकाणी ट्रॅफिक क्लिअर केलं आणि मग आम्हाला त्यातून आम्हाला प्रेरणा आम्ही नेहमीच घेत असतो, कारण राजसाहेबांची शिकवण आहे. राजसाहेब नुसतं ट्रॅफिकबद्दलच बोलत नाहीत तर होणाऱ्या अपघातांबद्दल पण नेहमी बोलत आलेले आहेत. याच्या अगोदरही आम्ही खालापूर टोल नाक्याच्या आसपास आम्ही जो लेनची शिस्त तोडेल त्याला मनसे झोडेल हे आंदोलन घेतलं होतं आणि त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी तत्परतेने पोहोचून त्या ठिकाणी ट्रॅफिक मोकळा करून दिला. त्या ठिकाणी अँब्युलन्स असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात, त्या ठिकाणी मोठमोठ्या ज्या गाड्या आहेत त्यांच्यामुळे ट्रॅफिक जाम होतो.
तुम्हाला असं आंदोलन करायचं राज ठाकरेंनी आदेश दिलेले आहेत, थेट आदेश दिलेले आहेत आजच्या प्रकारानंतर?
जिथे अन्याय दिसेल तिथे लाथ घाला असं राजसाहेबांनी नेहमीच आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टींना आदेशाची गरज नसते.
जगदीश खांडेकरजी, धन्यवाद आपण पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.